आज बुद्ध पौर्णिमा आहे. आपण या ठिकाणी अ, केज कळंब रोडवर सुरडी फाट्याच्या जवळ असलेल्या बुद्धसृष्टीमध्ये पोहोचलेलो आहोत. बुद्ध पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, युसुफ वडगावचे पी आय माननीय सेंडगे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उप- उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते आजचं हे ध्वजारोहण होणार आणि मुख्य अ, या ठिकाणी बुद्ध मूर्तीचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचंही त्यांच्या हस्ते पूजन होत आहे. सगळ्यात सांगण्याची एक अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्धांच्या या जागतिक संदेशाची आपण सर्व आठवण करत असतो. आज खरं तर सर्वत्र कार्यक्रम सुरू आहेत. केज शहरात सुद्धा ठिकठिकाणी कार्यक्रम बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित केलेले आहेत. मात्र आजचा कार्यक्रम आपण बघताय की समोर अ, बुद्धांची भव्य अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी बुद्धांचा संदेश घेऊन एक अ, बौद्ध अ, धर्म स्वीकारला आणि एक वेगळा संदेश दिला की जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध किती महान आहेत हे सांगण्याचा एक प्रयत्न केला. आणि या निमित्तानं आज आपण या ठिकाणी बघतोय शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते, अ, महाराष्ट्राचे सदस्य आहेत असे भाई मोहन गुंड हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. एकूणच या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अ, बुद्धांच्या या प्रतिमेला पुष्पहार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचंही पूजन होत आहे. अ, या ठिकाणी ही जी अ, बुद्ध सृष्टी बनवलेली आहे हिचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी त्रिवेणी म- अ, मॅडम आहेत ज्यांनी की खरं तर पुढाकार घेऊन या ठिकाणी ही अ, जी की अतिशय सुंदर अशी बुद्ध सृष्टी बनवली आहे. खरं तर एरिया छोटा आहे, मात्र तरीही विपश्यनेसहित एक शांती देणारं एक क्षेत्र म्हणून या ठिकाणाकडे आज आम्ही पाहत आहोत. आज या ठिकाणी थोड्याच वेळात बाकी लोकही मोठ्या संख्येने इथे येतील, परंतु सुरुवातीला जे प्राथमिक अ, या ठिकाणचं कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पूर्ण केला जातो.
ते राहणार नाही उद्या ती.
आपण पाहू शकतो ही गौतम बुद्धांची जगाला शांतता देणारी ही भव्य अशी प्रतिमा या ठिकाणी स्थापित केलेली आहे. आणि येता जाता आपण बघतोय कळंब केज प्रवास करणारे अनेक लोक या बुद्ध सृष्टीकडं एक नजर टाकून जरूर जातात.
येतच ना.
त्यावेळी त्यांना ही भव्य अशी बुद्धांची प्रतिमा या ठिकाणी नक्कीच नजरेत पडते. या ठिकाणी माननीय सेंडगे साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी अ, बुद्ध मूर्तीचंही पूजन झालेलं आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचंही पूजन या ठिकाणी झालेलं आहे.
तिकडचे हार वगैरे
बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज या ठिकाणी ध्वजारोहणी होणार आहे.
आली फोन मला यायले का?
अ, हा ध्वज या ठिकाणी या भागातील पोलीस निरीक्षक माननीय मच्छिंद्रनाथ सेंडगे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हा ध्वजारोहण कार्यक्रम आता संपन्न होणार आहे.
मी म्हणलं साडे नऊचा टायमिंग आहे, दहा वाजले त्याच्या. ये.
काय लोक आता आज चांगला शुभ दिन असतो, थोडं तयार वगैरे होऊन येतात सगळे लोक.
हा थोडं. हा. वेलकमचं खूप छान लिहिले सर.
आणि हा विशेष कक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, जो की खास बुद्धांच्या संदेश आणि शिकवणीसाठी एक प्रबोधन करण्यासाठीचा हा कक्ष आहे. विपश्यना किंवा ध्यान धारणा हे सुद्धा या ठिकाणी केलं जातं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी भारताच्या तिरंग्यामध्ये जे अशोक चक्र आहे त्यामध्ये जे आरे आहेत त्या चोवीस आऱ्यांचं संदेशसुद्धा या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या फलकातून पाहायला मिळणार आहे. आपण तोही पाहणार आहोत. या कक्षामध्ये आपल्याला सर्व महापुरुषांचे आणि संतांचे काही विशेष तैलचित्रही या ठिकाणी पाहायला मिळतात. खूप असा सुंदर कक्ष या ठिकाणी या बुद्धसृष्टीमध्ये बनवलेला आपल्याला दिसतोय. आपण पाहू शकतोय या ठिकाणी छत्रपती शिवरायांसहित राष्ट्रमाता जिजाऊ असतील किंवा संत गाडगेबाबा असतील, अशा महान अशा संतांची तैलचित्रे या ठिकाणी चित्रित केलेली आपल्याला दिसतात. तर अहिल्यादेवी होळकर असतील, ताराराणी, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई या सगळ्यांच्या या ठिकाणी प्रतिमा या ठिकाणी चित्रित केलेल्या आहेत. हा एक विशेष प्रेरणा कक्ष आपण म्हणूया हा या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे.
हा इकडचा आहे ना सर, ही फ्रेम लावली ती, ही फ्रेम इथली.
हं.
तर ही लुंबिनीला मी म्हणजे ह्याला बुद्ध दर्शनाला गेले तेव्हा दोन हजार दहा मध्ये गेलो आम्ही आणि जिथे त्यांचा जन्म झालेला आहे तिथे पण छान केलेला आहे.
हं. हां. अच्छा.
ते तिथल्या वॉचमनला खूप रिक्वेस्ट केली, म्हटलं मला तिथले थोडेसे कंकर दे थोडे.
तिथं हां.
कंकर आहे ते.
सिद्धार्थ गौतम हां यांच्या.
हा हा आणि ते शालवृक्षाचे फळं तर ते हे म्हणजे बीज काय खाली पडलेले होते, ते शालवृक्षाच्या खाली जन्म झाला ना त्यांचा, ती मी दोन हजार दहा पासून जपून ठेवले होते आतापर्यंत.
हां, अच्छा तिथं. हो हो. हं.
आता ती मूर्तीत घालावे तर कोणाला दिसणार. मग इथे श्रीलंकेला मी गेल्यावर एक असा क्लश आणला होता, त्या क्लशमध्ये होता ठेवलेला प्राचीन.
श्रीलंकेत मी सुद्धा श्रीलंकेत अडीच वर्ष होतो.
हा हो का, तर मग तिथे ठेवला, फोडला तो कुणीतरी. मग म्हटलं आता वरी त्याला फ्रेम करावी, त्याला थोडी आयडिया दिली त्या फ्रेमवाल्याला, तुमचं ते काही हे असतं ना ते काहीतरी चिटकवायचं, चिटकव म्हटलं त्याला.
खूप आपण बघू शकतो त्रिवेणीताई कसबे ज्यांनी हे खरं तर हे सगळी बुद्धसृष्टी बनवण्यासाठी आजपर्यंत प्रचंड असे परिश्रम
छान.
हे लुंबिनीच आहे.
घेतले आणि आज बी त्या
हा ही लुंबिनी नाही, लुंबिनी नाही, बुद्धगयाचा, बुद्धगया
जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन याबद्दलची माहिती
बुद्धगया.
हा.
संकलित करत आहेत.
तर भिक्षुणी आर्या नेताजीचं पण येईल. आता मी भिक्षुणी आहे ना, आता कस कसबे वगैरे आता काही फार हे नसतं.
हां,
हम्म.
हा, भिक्षुणी आर्या मेत्ता.
ठीक आहे. बरं बरं.
मेहता मेहता
हा
हां, जे प ब बदललेले हे सगळे
मेहता
हा,
मेहता.
नाव बदललंय.
भिक्षुणी आर्या मेत्ताजी,
हां, आता त्या भिक्षुणी
आर्या मेत्ताजी,
मेहताजी.
अच्छा आहे ना, मेत मेहता.
मेत्ता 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 म्हणजे मैत्री.
हां, त्या मेहता मेहता राईट. हां,
पाली पाली भाषा आहे मेत्ता, आणि त्याचा आपला मराठीमध्ये किंवा हिंदीचा अर्थ मैत्री असा होतो. आणि तिथे धम्मप्रचार केला.
अर्ध बुद्धिस्टच राष्ट्र आहे.
हा, ते सत्तर टक्के बुद्धिस्ट आहेत, काही मुस्लिम आहेत, काही ख्रिश्चन आहेत, काही हिंदू.
रस्ता करा.
नाही ना, ठीक आहे,
बरोबर.
आपण पाहतो या ठिकाणी आता हा ध्वज या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
ठीक आहे, ताई
माननीय युसुफ वडगावचे पोलीस निरीक्षक सेनगे साहेब यांच्या हस्ते हा ध्वज, धम्माचा ध्वज आपण म्हणूया, हा या ठिकाणी
ताई घ्या तुमचं पुस्तक,
झालं परफेक्ट. हा, ओके.
फडकविण्यात आलेला आहे.
तुमचं तुम्हाला घ्या. हो, पण ते क्रमांकच मला कळत नाही म्हणून असू द्या याच्यात. हा बहुमान आम्ही दरवर्षी देतो. यावेळेस शेंडगे सर आहेत, परंतु जेव्हा मूर्तीची प्रतिष्ठापना आपण केली त्यावेळेला देशपांडे सर म्हणून तिथे कार्यरत होते आणि मी आदल्या रात्री
हम्म. हो हो हो.
आज सुट्टी आहे ना?
फोन केला, तुमचं उद्याचं काय काय आहे, म्हटलं राहिला आहे.
उद्या.
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या मासातील व डोळ्यातील रक्तवर्ण स्थानातील आणि रक्तातून प्रभावित होणारा लाल रंग समुद्र धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या दातातून, अस्थितून, डोळ्यातून, पांढऱ्या बुबुळातून प्रभावित होणारा शुभ्र रंग समुद्र धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या निरनिराळ्या अवयवातून प्रभावित होणारा तपकिरी किंवा केशरी रंग समुद्र धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या सर्वांगाने प्रभावित होणारे वरील पाच रंग प्रखरपणे सागर, धरती, गगनात व्याप्त आहेत. अमृताप्रमाणे संतोष देणाऱ्या भगवान बुद्धाच्या पंचरंगी धम्मध्वजाला मी कायेने, वाचेने आणि मनाने वंदन करतो. तर बुद्धत्व प्राप्त.